पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यात अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत. त्यातच परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी कारवाईचा धडाका लावलाय. श्रीरामपूर शहरात उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या पूर्णवाद नगर भागात त्यांनी छापा टाकून बावीस जणांना ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे हा मटका अड्डा काँग्रेस नेता माजी नगरसेवक मुन्ना पठाण व ऋषभ अभिजित मुथा चालवत होते. त्यांच्याकडून आठ लाख एकसष्ट हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शहर पोलिसांच्या कारभारावर यामुळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र मुकिंदा अभंग यांनी फिर्याद दिली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल अजित पटारे, श्री काकडे आदींना परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णवाद नगर परिसरातील मुळा प्रवरा वीज सोसायटीजवळ हा छापा टाकला. श्रीरामपूर शहरात अवैध दारू, नशाखोरी, मटका, जुगार सर्रास चालतो. शहर पोलीस मात्र त्याकडे दुर्लक्ष करतात. गुन्हे शाखेने नुकतीच अवैध दारू धंद्यांवर कारवाई केली होती. आता संतोष खाडे यांनी दुसरी कारवाई केली. शहराबाहेरील पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्न निर्माण झालाय. आरोपींची नावे मुन्ना उर्फ मुनीर इमाम पठाण व वृषभ अभिजित मुथा, मुख्य मटकाबुकी, किसन मसू शिंदे, अवधूत मारुती शिंदे, महेश रामकृष्ण पवार, विक्रांत रवींद्र लोखंडे, राहुल कैलास चौधरी, ललित नामदेव तांबे, राजू दिनकर पाभारे, मंजूर सय्यद, ख्वाजा खान, सरदार खान पठाण, स्वप्नील नामदेव तांबे, नानासाहेब रंगनाथ तोंडगे, नसरुद्दीन शेख, अल्ताफ अरमान शेख, सादिक सहाबुद्दीन शेख, आकाश कैलास पोटे, लालजीत अर्जुन यादव, संदीप बाबूराव सूर्यवंशी, सचिन नंदकुमार गावडे, सागर सुरेश भनगे, शाहरुख चांद खान अशी आरोपींची नावे आहेत.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णवाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.